माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
करकंब पोलीस ठाणे हद्दीतील रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार यांच्यावर दोनपेक्षा जास्त दखलपात्र गुन्हे आहेत. त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करूनही त्यांच्यात फरक पडत नसल्याने 27 गावांमधून टॉप 10 गुंडांची यादी बनवून त्यांना 2 वर्षासाठी हद्दपार करण्यासाठी उपविभागीय दंडाधिकारी पंढरपूर यांच्याकडे पोलीस अधीक्षक व उपविभागीय अधिकारी पंढरपूर यांच्यातर्फे प्रस्ताव पाठवण्यात आला होता. करकंब पोलिसांनी पाठवलेल्या प्रस्तावातील पेहे येथील रेकॉर्डवरील गुन्हेगार बिभीषण उर्फ बिभ्या बाळू बणगर व मारुती प्रसाद मारकड राहणार बादलकोट यांची उपविभागीय दंडाधिकारी सचिन इतापे यांनी 2 वर्षांसाठी solapur जिल्ह्यातून हद्दपार केले आहे. ही कामगिरी solapur ग्रामीण पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे व अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर डॉक्टर अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय दंडाधिकारी सचिन इतापे यांच्या आदेशान्वये सागर कुंजीर, शेंडगे आर आर जाधव, बालाजी घोळवे, अभिजित कांबळे, भोसले, दया हजारे, दीपक लिंगारे यांनी केले आहे.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.